Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. आज खूप दिवसांनी मी माझी परत एकदा गोष्ट टाकणार आहे, कारण थोडीशी बिझी झाली होती आणि वेळ मिळत नव्हता. तर मग मी आज तुम्हाला ऐकवणार आहे पु ल देशपांड्यांच्या हसवणूकमधील नवीन कथा आणि कथेचं नाव आहे माझे पौष्टिक जीवन, कडकट्ट कळकट्ट. आणि कथा सुरू करण्या अगोदर तुम्हाला मी विनंती करेन, जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझं मनोबल वाढवा. चला तर मग सुरू करते माझे पौष्टिक जीवन. पोस्ट ऑफिस ही एक अजब गोष्ट आहे. तिथे पब्लिकसाठी म्हणून ठेवलेल्या टाक दौतीपासून ते आतल्या पोस्टमास्तरांपर्यंत प्रत्येक स्थिरचरावर कसला तरी निराळा शिक्का मारलेला असतो. तो पोस्टाच्या इतर कुठल्याही शिक्क्याप्रमाणे वाचता येत नाही, फक्त त्या शिक्क्याचे अस्तित्व जाणवते. पोस्टात नोकरीला घेताना उमेदवारांना त्यांच्या चेहऱ्यावर काही विशिष्ट भाव किंवा चेहऱ्यावर कुठल्याही भावांचा अभाव पाहून निवडले जात असत. इतर सरकारी खात्यातले कर्मचारी आणि पोस्टल कर्मचारी यांच्या चेहऱ्यावरील भावात मला नेहमी फरक वाटतो. इतर काही काही सरकारी खात्यातले लोक कसे तयार वाटतात किंवा पन्नास रुपयांची कार्डे पाकिटे घ्या, निष्काम कर्मयोग्यांच्या भावनेने तिथे देतात.
कारकुनी फराट्याने कधी झाडून टाकतील हे सांगता येत नाही. पोस्टल कर्मचाऱ्यांचे तसले नसते.
पाच पैशाचा स्टॅम्प घ्या.
पोस्टाच्या इमारतीच्या.
घडणीतच काही निराळेपण आहे. भरपूर उजेड, वारा वगैरे खेळता कामा नये अशी दक्षता घेऊनच पोस्ट ऑफिसे बांधलेली गेली आहेत. फार उजेड असला तर पोस्टमन लोकांची पत्रे वाचत बसतील म्हणून पत्ता वाचण्याइतपतच उजेड असतो. वारा खेळला तर पत्रे उडून जातील ही भीती असावी. काउंटरची उंची आणि खिडकीच्या भोकांची रुंदी देखील पलीकडच्या मास्तराची टाळू आणि कपाळाचा काही भाग ह्याहून अधिक काही दिसू नये अशा बेताचं असते. आज अनेक वर्ष मी आमच्या नाक्यावरच्या पोस्टात जातो आहे, पण अजून मी तिथला अखंड मास्तर पाहूच शकलो नाही. खिडकीपलीकडल्या टाळूवर टक्कल दिसण्याऐवजी भांग दिसला की मास्तर बदलले एवढे लक्षात येते. पोस्टातला तो काळोख, तारयंत्रांचे ते भुताटकीसारखे आपोआप चाललेले कडकट्ट कळकट्ट, धपाक ठपाक असे शिक्क्यांचे आवाज ह्यांच्यामुळे पोस्टात कसलेसे गूढ वातावरण असते. खिडकीपलीकडला प्रत्येक लहान मोठा मास्तर खाली मान घालून काही ना काहीतरी लिहित असतो. ते लिखाण पावतीबिवतीच्या रूपाने कधी आपल्या हाती लागलेच तर तो सांकेतिक लिपीतला मजकूर असावा असे वाटते. पोस्टातून मिळणाऱ्या पावतीवरची अक्षरे ज्याला वाचता आली तो काय उद्या डॉक्टरांचा प्रिस्क्रिप्शनसुद्धा वाचेल. अक्षरांची ती अगम्य गिचमिड पोस्टाच्या वंशाला गेले तरच कळते.
त्या गूढ अक्षरांप्रमाणेच पोस्ट संप्रदायांचे काही गूढ शब्द आहेत. उदाहरणार्थ बटवडा. बटवडा हा शब्द वास्तविक आजचे ताजे पदार्थ या यादीतून चुकून पोस्टाच्या पत्त्यावर आल्यासारखा वाटतो. मी एकदा हा प्रकार तरी काय ते पाहूया म्हणून पोस्टात दोन आण्याचा बटवडा मागितला होता. सारे पोस्ट पोस्टमास्तरसुद्धा हसले होते. त्यानंतर आजच्या डिलिव्हरीपर्यंत मी पोस्टात कुणाला हसताना पाहिलेले नाही. सदैव डिलिव्हरीच्या चिंतेतल्या माणसाकडून हसवण्या बिसवण्याची अपेक्षा करणेही चूकच आहे. तसे पोस्टमास्तरांच्या जातीला विनोदाचे वावडे आहे, असे नाही. कुणीतरी नवशिका पोस्टल कर्मचारी पीएमजी च्या ऐवजी पोस्टमास्तर जनरल असे संपूर्ण नाव म्हणाला म्हणून पोस्टमास्तर खो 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 हसले होते, असे ऐकिवात आहे. M O T, M O G P O, T O, P M G, R M S अशा सांकेतिक भाषेत न बोलता कुणी खुल्या भाषेत बोलले तर पोस्ट हसते. पण विनोदाची खरी देणगी पोस्टापेक्षा तारखात्याला अधिक. तारखात्यांची विनोदबुद्धी भलत्या वेळी जागी होते. विवाहाच्या अभिनंदनाची तार हा दिवस आपल्या आयुष्यात वारंवार येवो ह्या नंबरावर धाडणे. वाईफ रिचिंग टू नाईट ऐवजी वाईफ टीचिंग टू नाईट करणे किंवा रिसीव्ह मदर इन लॉ च्या ऐवजी डिसीव्ह मदर इन लॉ असल्या गमती होतात. अशावेळी तारमास्तर कुठल्या तारेत असतात ते ओळखायला विनोदबुद्धी हवी. माझ्या एका मित्राला Babu's marriage fixed with Limaye's daughter च्या ऐवजी Babu's garage mixed with lemon water अशी तार आली होती. तेव्हा तारखात्याला विनोद जमतो. खिडकीमागे नोटपॅड पाकिटाइतकाच कोरा चेहरा ठेवून बसणारे मास्तर कधीकधी अंतरीची कळा दाखवून जातात. एकदा पब्लिकपैकी एक गृहस्थ महत्त्वाची पत्राची डिलिव्हरी उशिरा गेल्याबद्दल पोस्टमास्तरांशी तावातावाने भांडत होते. शेवटी त्यांचे सगळे ऐकून घेऊन पोस्टमास्तर म्हणाले, अहो, डिलिव्हरी म्हटली की चार दिवस अलीकडे पलीकडे व्हायचंच. नवव्या महिन्याची दहाव्या महिन्याला होते. देव चुकतो, माणसाचं काय? पोस्टात जमलेले सगळे पब्लिक हसले. मलाही एकदा एका पोस्टमास्तरांनी असेच तोंडावर स्टॅम्प चिटकवल्यासारखे गप्प केले होते. मी म्हटले, मास्तर मास्तर, हे पत्र पोस्टात नक्की केव्हा पडलं हे जरा शिक्क्याची तारीख नीट बघून सांगता का? मास्तरांनादेखील शिक्का वाचता येईना. मास्तर, जरा नीट शिक्का उमटवायला सांगा की. साहेब, गुलाबी पाकीट आहे म्हणून हलकेच उमटवला असेल. मास्तर हल्ली गुलाबी पाकिटातून वर्गणी तुंबल्याची सुद्धा पत्रं पाठवतात. बिलाचा तगादा आहे.
असं होय? गुलाबी पाकीट पाहून दिलाचा तकादा वाटला असेल. हॅ हॅ हॅ. मीही हॅ हॅ केले. बाकीचेही पोस्टातले लोक हसले. पूर्वी मला वाटायचे पोस्टाच्या हसण्याच्याही ठराविक वेळा असाव्यात. कारण टपाल हाशील निराळे असे कुठे कुठे छापून येई. पण त्याचा हसण्याशी संबंध नाही हे मागाहून कळले. बाकी हाशील हादेखील पोस्टाचा खास शब्द. बटवाड्याच्या जोडीला एक बंगी आणि बटवाड्याप्रमाणे बंगी कोण हेही मला गूढच होते. किंबहुना पोस्टाला टपाल आणि डाक केव्हा म्हणतात याचाही पत्ता मला नाही. टपाल हा शब्द वरपांगी खेळकर वाटतो, पण डाक हा मामला जरा भेदक आहे. डाकबंगल्याचा आणि माझा योग आयुष्यात फार उशिरा आला. त्या बंगल्याचा आणि डाकेचा संबंध नाही हे तेव्हा कळले. तरीही त्या बंगल्याला डाक बंगला का म्हणतात? मालगाडीच्या डब्यांना वाघीण म्हणतात, तर पोस्टाच्या डब्याला डाकीण का नाही? वास्तविक मालगाडीच्या डब्याचा वाघिणीच्या कृतीशी काहीही संबंध नाही. तो डबा अतिच ठोब्या दिसतो. त्याउलट पोस्टाचा लालभडक डबा अनार्य देवतासारखा असतो. त्याला पेटी म्हणायचे का म्हणून? बाकी वाजवायच्या पेटीसारखे या पेटीत पडलेल्या पत्रांचे सूर मोठ्याने उमटवायची जादू आली असती तर रोजच्या डिलिव्हरीला काय काय म्हणून ऐकायला मिळाले असते? सुख, दुःख, द्वेष, चीड, संताप, समाधान, राग, लोभ, प्रेम, द्वेष, मत्सर, ममता अशा असंख्य सुरांचा तो सुप्त कोलाहल. विजू गं विजू, मी तुझ्यासाठी झुरतो आहे रात्रंदिवस यासारख्या पत्रावर आणखी महिनाभर माहेरी विश्रांती घ्यावी. माझे इथे उत्तम चालले आहे यासारखे पत्र पडले असेल. इकडील सर्वांनी क्षेम या बाजूला काल रात्री देवाज्ञा झाली असो हेही अडकले असेल. संपादकाच्या हस्तस्पर्शाची वाट पाहत पडलेल्या एखाद्या नवख्या कवीच्या कवितेशेजारी एखाद्या वकिलाची नोटीस असेल. तेव्हा आमचे अशिलाचे शिलावर शिंतोडे उडवल्याबद्दल नुकसानभरपाईपोटी इत्यादी इत्यादी. कुठे कुणाचे लग्न ठरल्याची मंगलवार्ता तर कुठे म्हणून तुम्हाला सांगतो की शेखर, मला विसरून जा असाही मजकूर पडला असेल. पोस्टाच्या पेटीने आवासून जर अंतरंग दाखविले तर एक चिमुकले विश्वरूपदर्शन होईल. पण हे दर्शन घडवण्यात ज्याचा लिहिता हात नसला तरी पोचवता हात आहे हे पोस्ट मात्र अत्यंत अलिप्तपणाने शिक्कामोर्तब करून आपले काम करीत असते. नाटकातले किंवा सिनेमातले डोअरकीपर शेवटच्या अंकाची किंवा रिळाची उत्सुकता शिगेला पोचलेली असताना जसे अत्यंत अलिप्त भावनेने दरवाजे उघडवायची वेळ झाली एवढेच जाणतात, तसे पोस्टमन मजकुरातून अलिप्त राहून माणसं म्हणजे फक्त पत्त्याचा धनी एवढेच ओळखतात.
तेही योग्यच आहे. उद्या प्रत्येक दारात जाणारा पोस्टमन जर पत्रातल्या कर्मभोगांशी मन गुंतवू लागला तर दिवसातून तीन पत्रे नाही वाटू शकणार. पत्र वाटणाऱ्या हातामागले अंतःकरण फार पुढे सरसावू देऊन त्याला भागवण्यासारखे आहे. एखाद्या सुमीचे लग्न ठरल्याची तार दिल्यावर ते कसे ठरले ही हकीकत ऐकत तारवाला उभा राहू लागला तर अनवस्ता प्रसंग येईल. बरं का तारवाले, ही सुमी म्हणजे आमच्या अमरावतीचे दीर आहेत ना, त्यांची मुलगी, पुतणी माझी. म्हणजे मजा काय झाली? ही हकीकत किती तास चालेल काय सांगावे. एवढ्यासाठी निवृत्त मनाने तारा किंवा पत्रे वाटावयाची असतात. म्हणूनच कुठल्याही जादा उत्साहाला आळा घालण्याकडेच पोस्टाची प्रवृत्ती असते. पुढाऱ्यांच्या किंवा आणखी कोणाकोणाच्या स्मरणार्थ कितीही सुंदर तिकिटे काढले की पोस्टाचे मुख्य काम त्यांच्यावर काळेभोर ठसा उठवून त्या चित्राची शोभा घालविणे हे असते. इतकेच कशाला, पोस्टात पब्लिकसाठी ठेवलेल्या टाक आणि दौत ही माणसाला लेखनापासून परावृत्त करण्याच्या हेतूनेच ठेवीत असावेत. फार तर पत्ता लिहिता येतो. पोस्टातल्या टाकाने अगर शाईने अखंड एक कार्ड लिहू शकणारा माणूस ह्या जगात काय वाट्टेल ते करू शकेल. पोस्टासाठी शाई करणारे जे कोणी शाईवाले असतील त्यांचा पूर्वी आयुर्वेदिक औषधे करण्याचा कारखाना असावा अशी मला त्या शाईइतकीच दाट शंका असते. त्यांना एकदा शाई एक द्रव असून ते चाटण्यासारखं थपथपीत लेहा अगर चोष्य न करता कुमारी आसवासारखे पातळ करावे लागते हे कुणीतरी धीटपणाने सांगायला हवे. आणि पोस्टखात्याने टाक, निब इत्यादीवर वायफळ खर्च न करता रोज एक केरसुणीच्या हिरांचा लहानसा जुडगा त्या दौतीच्या बाजूला ठेवावा. हिऱ्याचे टोक हे पोस्टाच्या निबापेक्षा निश्चित अधिक टोकदार असते. शाईची ती काळा चिखल भरलेली दौते आणि पत्रांपेक्षा धोतरालाच अधिक चिकटणारी ती निळसर पांढरी खळ ही त्या दौताशेजारीच ठेवली पाहिजे असा जर कायदा असला तर तो मात्र देशव्यापी चळवळ करून बदलला पाहिजे. माणूस म्हणून चिकटला ह्याचा भलता अर्थ होऊ शकेल अशी ती गोंद, डिंक अधिक खळ अशा तिहेरी ताकदीची वस्तू पोस्टातल्या एकुलत्या एक असणाऱ्या बाकड्यावर सकाळच्या वेळी हळूच पसरवून ठेवीत असावीत अशी एक शंका आहे. पोस्टाची शाई करणाऱ्या कारखानदारांप्रमाणेच पोस्टातली छपाई करणारे छापखानेवाले कोण असावेत हेही मला गूढ आहे. पत्ता सुवाच्य लिहावा म्हणणारे पोस्टखाते ज्यावेळी एका पत्त्यावरील पत्र दुसऱ्या पत्त्यावर रिडायरेक्ट करते त्यावेळी मूळ पत्ता खोडून पहिले पोस्टमास्तर मजकूर जेव्हा दुसरा रिडायरेक्ट पत्ता लाल शाईत लिहितात त्या अक्षरावर सुवाच्य म्हणणे म्हणजे गांडुळाला शेष म्हणण्यापैकी आहे. अर्थात असली अक्षरे वाचून ती योग्य पत्त्यावर आणून देणाऱ्या आणि वाटेल त्या फराट्यातून पत्ता वाचू शकणाऱ्या पोस्टमनला तिसरा डोळा असावा. मनीऑर्डरचे फॉर्म वाचता येणाऱ्याला तर ललाटीचा लेखही नक्की वाचता येईल. मनीऑर्डरी, रजिस्ट्रेशनची ए डी पावती त्यांच्यावर जे काही उमटलेले असते ते त्याला छपाई म्हणण्यापेक्षा छुपाई म्हणणे अधिक योग्य. माझा तर दर वेळी मनीऑर्डर घेताना मी अड्रेसर आहे की अड्रेसी याचा घोटाळा होतो. पानेवाला हा शब्द मी अनेक वर्षं पाववाला असा वाचीत होतो. ज्याला मनीऑर्डर पावते तो पाववाला अशी माझी समजूत. भारतीय एकात्मतेविषयी पोस्टखात्याची काही विशिष्ट कल्पना असावी. त्यामुळे जिथे जी भाषा बोलली अगर वाचली जाते तिथे त्या भाषेतले फॉर्म पाठवायचे नाहीत असा एक शिरस्ता आहे. एकदा गडबडीत मी फॉर्म घेऊन आलो. नाशिकच्या पोस्टात त्यांनी मला कानडी फॉर्म का द्यावा? तो फॉर्म घेऊन मी परत पोस्टात गेलो तेव्हा त्यांनी मला बदलून जो फॉर्म दिला तो मराठी, हिंदी, तामिळ कुठल्याही भाषेतला म्हणून चालला असता. मास्तरांना मी तो फॉर्म दाखवला. त्यांनी मला तो धडाधडा मराठीत वाचून दाखवला. मला तो लिहिता वाचता येत असूनही मी तो फॉर्म आणखी दोन आणे भरून दारातल्या लेखनिकाकडून भरून घ्यावा म्हणून त्याच्याकडे जाऊन उकिडावा बसलो. त्याने माझ्याकडे पाहून हल्ली वाटेल ती माणसं मोठ्ठा जंटलमनचा ड्रेस घालून मिरवतात असे म्हणून घेतले आणि तो ओरडला, बसा. मी बसलो. माझ्याआधी दुसरा एक माणूस कार्ड लिहून घ्यायला बसला होता. हं, सांगा. मनीऑर्डर करायची आहे, मी म्हटले. तुम्ही नव्हे, तुम्ही थांबा, घोड्यावरून आलाय काय? जस्ती काड्या. नीट बोला की. काही manners? Why you so rude? दमदाटीला इंग्रजी बरी. जस्ती काड्या एकदम नाकावरून घसरल्या. अरे वा, अंगठाछाप असूनही मिजास? कोण अंगठाछाप? दुसरं कोण? लिहायला येत नाही ना? वर लिहायला येत वाचायला येत नाही. काय? हा फॉर्म वाचून दाखवा. मी त्याच्यापुढे फॉर्म धरला. त्याने ती अगम्य अक्षरे इंग्लिशमध्ये वाचून दाखवली. अहो, पण पोस्टमास्तरने तर ही मराठीत वाचली. तुम्ही इंग्लिशमध्ये वाचता आणि कोणीतरी गुजरातीत वाचेल. आहे काय हा चावटपणा? उकिडावा बसल्यामुळे मी आधी वैतागलो होतो. चावटपणा कसला? गुजरातीतच आहे. तुम्हाला कळावा म्हणून इंग्रजीत वाचला. छान. अहो, पण कशापुढं काय भरायचं ते आम्हाला काय कळणार? मग आम्ही कशाला बसलोय? बसा, ह्याचं पत्र लिहू दे आधी. सांगा पाहुणं. मी निमूटपणे पाहुण्याचं पत्र ऐकत बसलो. धोतराचे काय वाटेल ते होऊ दे म्हणून उकिडाव्याच्या टेकता बसलो. त गंपला म्हणावं औंदा भैरू.
ते लिहिलं. पुढं बोला. स्टाम्पवेंडरसाहेब गेल्याजन्मी फौजदार होते. मग आपलं हे? हो, असंच. म्हणजे हित्तं बरं का? म्हणजे हित्तं बरं चाललंय म्हणा ना. बोनूस घावलं असा चान्सेस दिसतुय. तवा दुरपदीच्या नवऱ्याला म्हणजे आमच्या जावईबापू किर्लोस्कराला वाडीसनं त्याला म्हणावं. जावयाला दिवाळीच्या टायंब्याला बलावण आलं. म्हणजे च्यामारी साठ सत्तर रुपयांचा फटका आला खरा. पर चार माणसं कसं काय वागत्यात म्हणजे जी काय जनरीत असंल तसं. कसं म्हणता? झालंच द गोंद्या अन तरी गोंधळेकराला न दामू सुताराला दंडवत सांगावे. म्हातारीच्या दम्याचे वशीद भेटलं का? लालचिमणीतला भिवा तो जवळ झाला त्याच्या सांगड पाटवतो. काका सवंगड्याला दंडवत. नळ गळावा तसा पाहुण्याच्या तोंडून मजकूर गळत होता आणि जास्ती काड्यावाले स्टाम्पवेंडर आणि लेटर रायटर कार्ड भरून काढीत होते. हं, संपली जागा. तुमचं नाव बोला. बावज्या धना भोरीकर. कोणकर? लेटर रायटरसाहेबांच्या गुरूंनी त्यांना फक्त वसकन ओरडायला शिकवले होते. कोणकर? कोणकर न्हवं, भोरियकर. पाहुण्यांनी स्पष्ट केलं. पत्ता? दुरपती बावज्या भोरीकर सौभाग्यवती, पाटलांच्या बकळीम्होरं, मारुतीच्या देवळाच्या आडाल्या अंगाला, मुक्काम हरनाव, पोस्टे किकवडी. काय? किकवडी. पुन्हा स्पष्ट. जिल्हा सातारा. तेवढा सशेगुरुजीला दंडवत द्याला बरं का मास्तर. ते बेन लय हलकट हाय. दंडवत नसला तर एकाचं दोन वाचून दाखवतं. लय बाराचा. असल्या ब्रह्मघोटाळ्यातून कार्ड काय तयार झाले ते ऐकायला मी भोरीकरांपेक्षाही अधिक उत्सुक होतो. ऐका, सौभाग्यवती द्रौपदीस अनेक आशीर्वाद. मी खुशाल आहे. दिवाळीतला जावईबापूंना बोलावलं पाहिजे. जनरीत पाळली पाहिजे. बहुधा बोनस मिळेल. काकीच्या दम्याचे औषध भिवाबरोबर घाडतो. वडील मंडळीस नमस्कार. लहानास आशीर्वाद. सांभाळून राहावे. माझी प्रकृती उत्तम आहे. बावज्या धना भोरीकर. सशेगुरुजींचा दंडवत राहिला. हां, हा काय? सशेगुरुजींना साष्टांग नमस्कार. मास्तर जिथे अजिबात न लिहिलेला मजकूर वाचू शकत होते तिथं माझा गुजराती मनीऑर्डरचा फॉर्म त्यांनी इंग्रजीत वाचून दाखवला यात नवल काय? स्टाम्पवेंडर आणि त्यांच्या पुढली लिहून घेणारी मंडळींची गर्दी हा पोस्टखात्याचा भरपूर करमणूक करणारा एक सांस्कृतिक कार्यक्रमाचा विभाग मानायला हरकत नाही.
तर मग इथेच थांबवते मी आजच्या गोष्टीचा हा भाग. पुन्हा भेटूया ह्याच गोष्टीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.